सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी Suvarna Kore. आज मी करणार आहे कारळ्याच्या कुट्याच्या गवारीची भाजी. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये तेल घेतलं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये जिरे घातले. जिरे फुलले की त्यामध्ये कांदा घातला. कांदा थोडा परतून घेतला. त्यामध्ये हिंग घातला, कढीपत्ता घातला आणि कांदा परतून त्यामध्ये निवडून स्वच्छ धुतलेली गवारी घातली आणि गवारी छान अशी परतून घेतली. तुम्ही कधी असे कारळ्याचे कूट घालून गवारी केली आहे का? केली नसेल तर नक्की करून बघा. तर ही खूप चवीला छान लागते. तुम्ही फॉर अ चेंज म्हणून नक्की एकदा करून पहा आणि मला सांगा कशी लागली. गवारी भाजल्यानंतर त्यामध्ये हळद घातली, तिखट घातलं आणि थोडा घरचा मसाला घातला आणि परतून घेऊन त्यामध्ये गरम पाणी घातलं आणि चवीप्रमाणे मीठ घालून भाजी शिजायला ठेवली. भाजी थोडीशी शिजल्यानंतर त्यामध्ये कारळ्याचं कूट घातलं आणि थोडीशी शिजवून घेऊन नंतर त्यामध्ये जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घातलं. कोथिंबीर घालून भाजी छान शिजवून घेतली. तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत एकदा अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.